नमस्कार. जय हिंद फाउंडेशन आणि सरस्वती शिक्षण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो काही गुणवंतांचा सत्कार समारंभ आज आयोजित केलेला आहे, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, मी खूप ऊन झालेलं आहे, कोणाचं नाव घेण्यात वेळ नाही घालवत. आणि जे आत्ता नवीन भरती झालेले आहेत, ज्यांना पदोन्नती मिळालेली आहे, असे सर्वजण, सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींनो, मला सगळ्यात पहिल्यांदा मला मुलांना, सगळ्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, कारण मी स्वतः पहिली शिक्षक होते, त्यामुळे मला प्रश्न विचारण्याची सवय अजून काही गेलेली नाही. तर आम्हाला युनिफॉर्ममध्ये बघून कोणाकोणाला असं वाटतं की मलाही असंच व्हायचं आहे, त्यांनी हात वर करायचा. मलाही पोलीस व्हायचे, ऑफिसर व्हायचे, काहीतरी क्लास 1 अधिकारी व्हायचे, असं कोणाकोणाला वाटतं? ज्यांचे हात खाली आहेत त्यांना काहीच म्हणजे ठरवलेलंच नाही का आयुष्यात आपण काय करायचं ते. ठीक आहे, हात खाली घ्या सगळ्यांनी. मीही याच शाळेची विद्यार्थिनी आहे. 5वी ते 12वीपर्यंत शिक्षण माझं या शाळेमध्ये झालेलं आहे. जे मला माहिती आहे की शाळेमध्ये खूप छान छान उपक्रम घेतले जातात, खूप चांगले गेस्ट बोलवले जातात आणि सक्सेसफुल किंवा कोणत्याही क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेले गेस्ट जेव्हा शाळेत बोलवलं जातं त्यावेळेस शिक्षकांचा किंवा सगळ्यांचा उद्देश असा असतो की त्यांना पाहून तुम्ही काहीतरी प्रेरणा घ्यावी आणि तुम्हीही त्याच्यातून चांगले यशस्वी विद्यार्थी, चांगले नागरिक घडाल, याच्यासाठी हा सगळा प्रयत्न असतो. ऊन खूप लागते मला माहिती आहे, पण मीही विद्यार्थी होते. असे उन्हात खूप सारे कार्यक्रम मी अटेंड केलेले आहेत आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन मी तुमच्यासमोर आज उभी आहे. मी थोडक्यात सांगते, माझे आईवडील दोघंही शेतकरी आहेत, आईवडील शेती करतात. माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनकसवाडी येथे झालं आणि त्यानंतर 5वी ते 12वीपर्यंत शिक्षण नव महाराष्ट्र विद्यालय येथे झालेलं आहे. मी काही खूप टॉपर होते असा विषय नाही, पण खूप मठ्ठही नव्हते. ॲव्हरेज मार्क्स असायचे, एक 70-72च्या आसपास मार्क्स असायचे. माझं गाव खूप छोटं आहे. जेव्हा मी 10वी 12वी पासआउट झाले त्यावेळेस आमच्या गावातून बोटावर मोजणे इतक्या मुली होत्या की त्यांनी 10वी 12वी नंतर शिक्षण घेतलं होतं. का तर वाहतुकीची साधनं नाहीत म्हणून मग मुलींना जास्त शिकवायचं नाही. आणि मग कारण कसं आहे, जे सगळे ह्याच परिसरातले आहेत, सगळ्यांना सोनकसवाडीची सामाजिक आणि भौगोलिक परिस्थिती माहिती आहे. पुढं बसलेल्यांपैकी बरेच विद्यार्थी सोनकसवाडीचे आहेत हेही मला माहिती आहे. तर त्यावेळेला जे काही परिस्थिती होती त्या परिस्थितीचा आम्ही भाऊ केला नाही. म्हणजे फोर व्हीलर तर नाहीच नाही, टू व्हीलर पण खूप रेअर होत्या आणि सायकल ही फक्त मुलांनाच मिळायची, मुलींना नाही. मग मुलींनी शाळेत कसं यायचं, चालत यायचं. 6 किलोमीटर ज्या वेळेला यावं लागायचं, 6 किलोमीटर चालत आणि 6 किलोमीटर चालत परत जायला लागायचं. काही दिवसांनी मग सायकल दिली. तर ती जी माझी फिजिकल स्ट्रेंथ होती ती मला मी PSIचं ज्यावेळेस फिजिकल दिलं त्यावेळेला उपयोगाला आली. मी फक्त PSIचं ज्या वेळेला शेड्यूल येतं त्यावेळेला फक्त 15 दिवस फिजिकलची तयारी केली होती, त्याच्या पलीकडे जास्त नाही, आणि तरीही मला आउट ऑफ मार्क्स होते.
मी कुठलाही कोचिंग क्लास लावलेला नव्हता MPSC 12वीनंतर. हां, 12वीनंतर सांगायचं झालं, 12वीनंतर काय केलं? 12वीनंतर ना माझ्या आईवडिलांची इच्छा होती की तू D.Ed कर, शिक्षक हो, म्हणजे शिक्षकाची नोकरी आणि नंतर ना घर व्यवस्थित सांभाळू शकशील. म्हणून मी D.Edला फॉर्म भरला, पुण्याला नंबर लागला. पुण्याला मी D.Ed पण केलं 3 वर्ष, मन लावून D.Ed केलं. D.Edला मला 84% मार्क्स होते, पण मन लागे ना का तर युनिफॉर्मची क्रेज. तर ती कधी झाली, निर्माण कधी झाली? मला PSI व्हायचं आहे किंवा मला एक ऑफिसर व्हायचं आहे, पोलीस ऑफिसर व्हायचं आहे, हे कधी ठरलं? मी ज्यावेळेला चौथी पाचवीमध्ये असताना, आता जे शिक्षक आहेत त्यांना माहिती आहे, म्हणजे माझ्यापेक्षा वयाने जे मोठे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की तेव्हा एक दामिनी नावाची सिरियल लागायची दूरदर्शनला, आणि त्या दामिनीमध्ये, त्या सिरियलमध्ये तिची मुलगी दिव्या जी होती ती PSI होती, आणि ती TVमध्ये बघून मला असं वाटायचं की मलाही PSI व्हायचं आहे. म्हणजे सोशल मीडियाचा चांगला परिणाम कसा असतो हे माझं उदाहरण आहे. सोशल मीडियाचे वाईट परिणाम तर खूप असतात. त्यानंतर 12वी झाली, D.Ed झालं, मग मी ज्यावेळेस पुण्यात अभ्यास करायचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं हे MPSCचं हे डोक्यात खूळ म्हणजे, कारण सोनकसवाडीसारख्या गावात नाही कुणी माझ्या अगोदर कुणी झालेलं होतं आणि अजूनही झालेलं नाही आहे. म्हणजे तर ते कसं कळालं, जेव्हा मी 12वीला होते तेव्हा.